Ashatai Gadkari, BSc, MA, M.Ed, PhD, Seva Sadan college of एज्युकेशनच्या निवृत्त प्राचार्य असून मुंबई विद्यापीठाच्या मान्यताप्राप्त PhD guide देखील आहेत. श्री संत राम मारुती महाराजांचे चरित्र व आपल्या सर्वांचे सद्गुरू परमपूज्य भाऊ महाराज यांचे पदयात्मक चरित्र स्तवन मंजिरी यांचे आशाताई यांनी लेखन केलेलं आहे. कल्याण येथील श्री संत गजानन महाराज मंदिरामध्ये चातुर्मास व अधिक मासात प्रवचन त्या करतात. ही त्यांची लौकिक अर्थाने ओळख असली तरीही आपल्या भाऊ महाराज परिवारात प्रेमळ व्यक्तिमत्व, साधना आणि आचरण दोन्हीही अनुकरणीय असलेल्या आशाताई आपल्या सर्वांच्या ज्येष्ठ गुरु भगिनी ही आपल्याला अधिकची आणि जवळची वाटणारी त्यांची ओळख आणि परिचय आहे. आशाताई श्री गजानन लीला या आपल्या संस्थेला वेळोवेळी भरघोस मदत करीत असतात. त्याकरता त्यांचे मनःपूर्वक आभार आणि त्यांचं स्वागत आणि मनापासून धन्यवाद.
नमस्कार. सगळे व्यासपीठावर असलेले आदरणीय आणि सगळे माझी भावंडच म्हणते, कारण भाऊ महाराजांची आपण सगळी लेकरं आहोत, म्हणूनच आपण इथे आलो. तरी माझी सगळी भावंड ज्या प्रेमाने इथे आली दिसत आहेत मला, त्या सगळ्यांना वंदन करून मी असं म्हणेन की हा जो गौरव केलेला आहे ना, आता मी गौरवच असं म्हणत नाही, मी कौतुक म्हणते. कारण काय, मी सगळ्यात लहान आहे. कोणत्या दृष्टीने लहान? भाऊंची माझी फक्त ओळख 4 महिन्याची इथे जायच्या आधी. मग त्यात मी तुमच्या सगळ्यात लहान आहे, तुम्हाला खूप सहवास मिळाला भाऊंचा, पाहिलेत तुम्ही. पण काय असतं, लहान असलं की त्याचं कौतुक होतं, तसं माझं कौतुक झालं. तेव्हा जे काही कार्य झालं असं ते सांगतायत, ते सगळं भाऊ महाराजांच्या कृपेने. ते आज जरी आपल्यात नसले तरी सदैव आपल्याबरोबर असतात, आपल्या सगळ्यांना आधार. आणि त्यांचं जो कार्य आहे मानवता आणि निस्वार्थ सेवा, त्याचा हे जो संबंध काय म्हणूया की हे ओळख ताई आणि दादा आणि दादाचे सगळे हे कमिटी मेंबर इतक्या आत्मीयतेने चालवत आहेत. हा वसा त्यांनी पुढे चालवलेला आहे. त्यामुळे मी असं म्हणेन, हे जे सगळं माझं कौतुक आहे ना, त्या दोघांनाच मी अर्पण करते.
भाऊ महाराज आणि ही माझे, कारण ताई आणि दादा खऱ्या अर्थाने आपले ताई दादा आहेत, आहेत की नाही? आपल्या सगळ्यांचे ते दादा आणि ताई. तेव्हा त्यांना हे अर्पण आणि खरोखरच आपल्या सर्वांची मी मनापासून आभार मानते. एवढ्या छोट्या मला एवढं तुम्ही महान केलं. धन्यवाद.